गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला चिमुकल्यांनी सहाव्या दिवशी जड अंतःकरणाने निरोप दिला. यावेळी कोणी वाजत गाजत तर कोणी गाडी सायकलवरून गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरामध्ये आज निरोप देण्यात आला. महापालिकेच्या वतीने 75 ठिकाणी गणेश मूर्ती कुंड ठेवून मूर्तीदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. आतापर्यंत सुमारे 5000 गणपती दान करण्यात आलेत. तसेच पंचगंगा नदीमध्ये भाविकांनी गणपती बाप्पा विसर्जन केलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरामध्ये अक्षरशः इचलकरंजी शहर दुमदुमून गेलं होतं. इचलकरंजी शहरात 7 सप्टेंबर रोजी लाडक्या बाप्पाचं आगमन मोठ्या थाटामाटात झालं. सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. बाप्पाचं स्वागत ढोल, ताशा वादन, मिरवणूक काढून मोठ्या आनंदात करण्यात आलं. सगळीकडे आरत्यांचे शब्द कानी ऐकू येत आहेत. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस आणि 11 दिवस केली जाते. दरम्यान शहरात आज 5 दिवसाच्या गणपती बाप्पाला मोठ्या जड अंतकरणाने निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात 5 दिवसाच्या घरगुती गणपती बाप्पाला आज निरोप देण्यात आला. आज सकाळपासूनच पंचगंगा नदी तीरावर गणपती विसर्जनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गणेश भक्तांच्या घरी 5 दिवसांच्या वास्तव्यानंतर गौरीसोबत गणपती बाप्पा देखील विसर्जन होत आहे. मोठ्या भक्तिभावाने आणि मनोभावे पूजा केल्यानंतर गणेश भक्त मोठ्या जड अंतकरणाने बाप्पाला निरोप देतात. जितकी धामधूम बाप्पाच्या आगमनाला असते, तितक्याच धूमधडाक्यात आणि जंगी मिरवणुकीमध्ये बाप्पाला निरोप देण्यात आला. त्याचबरोबर पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी महापालिकेच्या वतीने अनेक उपाययोजना देखील करण्यात आल्या. घरगुती श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी शहरातील शहापूर खण तसेच विविध 75 ठिकाणी कृत्रिम गणेश मूर्ती विसर्जन कुंड ठेवण्यात आले. याला देखील शहरवासियांनी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दरम्यान यासाठी महापालिकेच्या वतीने अधिकारी, कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे इचलकरंजी शहरातील सर्वच गणेश भक्तांनी आपल्या श्री गणेश मूर्तींचे विसर्जन घराजवळच्या कृत्रिम गणेश मूर्ती विसर्जन कुंडात, शहापूर खण आणि पंचगंगा नदीमध्ये करून वातावरणात गणेशोत्सव साजरा करून महानगरपालिका प्रशासनास सहकार्य केलं. यावेळी पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.